Rahuri शहरामध्ये लग्न समारंभासाठी आलेल्या शिक्षिकेचे सोन्याच्या दागिन्यासह सुमारे एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या मुद्देमालाची पर्स लंपास केल्याची घटना राहुरी शहरामधील एका मंगल कार्यालयामध्ये घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सुरेखा गोकुळ सोनवणे या शिक्षिका कोल्हेनगर, पश्चिम जळगाव तालुका, जिल्हा जळगाव इथे राहतात. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की सतरा डिसेंबर रोजी मुलगी सुप्रिया हिचे राहुरी शहरामधील एका मंगल कार्यालयामध्ये लग्न समारंभ असल्यानं कुटुंबासह सोळा डिसेंबर रोजी राहुरी इथे मी आले होते. विवाहाच्या दिवशी सकाळी साडे अकराच्या सुमारास मंगल कार्यालयामध्ये मुलगी सुप्रिया हिचे वैदिक पद्धतीनं विवाह सुरू असताना सुरेखा सोनवणे यांची पर्स त्यांच्या जवळ होती. त्यामध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम, घड्याळ, कागदपत्रे होती. त्यावेळी नवरा आणि नवरीच्या फेरेचा कार्यक्रम सुरू झालेला असताना त्यांनी पर्स खाली ठेवून मुलीकडे त्या गेल्या आणि थोड्या वेळात पर्स ठेवलेल्या जागी परत आल्या तेव्हा त्यांची पर्स जागेवरती दिसली नाही. पर्सच्या आजूबाजूला शोध घेतला असता पर्स सापडली नाहीये. तेव्हा त्यांची खात्री झाली की पर्स कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. पर्समध्ये तीस हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे एक चेन, पंधरा हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅम सोन्याचे अंगठी, तसेच तीस हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातले त्याचे दोन जोड, तसेच नव्वद हजार रुपये किमतीचे तीस ग्रॅम वजनाची सोन्याची माळ, तसेच सहा हजार रुपये रोकड, दोन घड्याळ, मोबाईल, कागदपत्रे असा एकूण एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यानं चोरून नेलाय. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास राहुरीचे पोलीस करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.